हाय, मी भूमिका. एका नवीन ब्लॉगमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थंडगार असं ग्रीन कलरचं सरबत, म्हणजे कैरीपासून बनवलेलं खूप छान थंडावा, शरीराला थंडावा देणारं सरबत. चला तर मग बघूया. प्रथम आपण एका बाउलमध्ये साखर घेतली आहे 1/3 कप आणि तेवढेच 2 कप आपण गरम पाणी घालणार आहोत. बघा, 1 कप घातला, परत 1 कप घालणार आहोत. असं 2 कप मी गरम पाणी घेतलं आहे. गरम पाणी फार पण उकळतं घ्यायचं नाही आहे, मीडियम घ्यायचं आहे. तो गरम पाण्यात साखर पटकन विरघळते, खूप वेळ लागत नाही. तर आपली साखर बऱ्यापैकी विरघळल्यानंतर आपण एकीकडे कैरी घेतली आहे बघा, मीडियम साईजची, आणि ती छान धुवून कोरडी करून घेतली आहे, म्हणजे पुसून घेतली आहे. तर आता आपण तिचे साल काढून घेतो आहोत. सगळे पूर्ण साल काढून घ्यायचं आहे कैरीचं. कैरी छोटी किंवा मोठी केवढीही घेऊ शकतात, मी मीडियम साईजची घेतली आहे. पण सांगायचं म्हटलं की कैरीचं सरबत जे आहेत ना, हे खूप सुंदर लागतं चवीला, असं आंबट गोड छान मस्त लागतो आणि झटपट तयार होतो. बघा, आता आपली साखर बऱ्यापैकी विरघळली. आता आपण त्यात घालून घेणार आहोत सब्जा. सब्जा हा मी घेतला आहे 1 टीस्पून. तुम्ही मार्केटमध्ये गेलात पण किराणा दुकानावाल्याला सुद्धा सांगितलं की आम्हाला सब्जा द्या, तर असा काळ्या रंगाचा असतो बघा सब्जा, आणि असे छोटे छोटे बी असतात. तर सब्जा हा शरीराला थंडावा देणारा असतो आणि सब्जा ना अर्ध्या तासात भिजतो पण बरं का छानपैकी. तसंच आपण हा मिक्स करून घेतला आहे. साखर आणि सब्जाचं पाणी आपण आता थंड करायला ठेवणार आहोत. बघा, मी मुद्दाम व्हिडिओ घेतला आहे ग्लासचा. सरबत दिसायला पण किती सुरेख दिसत आहे आणि चवीला पण खूपच अप्रतिम लागतं, म्हणजे भन्नाट लागतं. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारं सरबत आहे हे. आता आपण कैरी घेतली आहे. ती कैरी आता आपण पूर्ण नाही चिरणार आहोत, अर्धीच चिरून घेणार आहोत, कारण कैरी आंबट असते खूप बऱ्यापैकी आणि मी आणली होती ती माझी खूपच आंबट होती, त्यामुळे मी अर्धीच कैरी घेतली आहे. आणि छान तिचे साल वगैरे काढून खूप बारीक फोडी नाही करायची आहे, पण मीडियम फोडी करायच्या आहेत.
जेवढे आपण कैऱ्यांच्या फोडी करून घेतल्या आहे, साधारण अर्धी कैरी आपण चिरून घेतली आहे, मीडियम फोडी केल्या आहे. तर आपण मिक्सरचं भांडं घेऊन त्यात कैरीच्या फोडी घालणार आहोत. त्याचबरोबर मी त्यात छानपैकी असा पुदिनाही घालणार आहे. अगदी पुदिन्याचे 20, 25, 30 पानं जरी घेतली छान धुवून कोरडे करून तेवढे बरोबर होतात अर्ध्या कैरीच्या ह्याला. आणि छोटासा 1 इंचाचा आल्याचा तुकडा. आता हे मिश्रण सगळं वाटून घेणार आहोत मी. बघा, अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे छानपैकी. वाटल्यास तुम्ही यात हिरवी मिरचीही घालू शकता, आवडीवर आहे तुमच्या. तर आता बघा, आपल्या एका बाजूला छान सब्जा घातलेलं पाणी थंडगार झालेलं आहे. सो आपण आता हे कैरीचं जे वाटण होतं सरबताचं ते छान त्यात घालून घेणार आहोत. सगळं असं वाटण त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे वाटण छान मिक्स झालं आहे पाण्यात. आता आपण हे फ्रीजला ठेवूया जरा एक 10-15 मिनिटं, थोडं थंडगार होईल तोवर. तोपर्यंत एका बाजूला आपण कैरी आहे ना ती थोडी उरलेली, तर त्यातल्या अगदी 2 फोडी काढायच्या, 2 ते 3 फोडी, आणि त्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या, अगदी बारीक बारीक चिरून घ्यायच्या. आपण त्या फोडी सरबतात घालणार आहोत डेकोरेशनसाठी, पण माझ्या थोड्या जाड झाल्या आहेत, तर तुम्ही त्यापेक्षाही बारीक करू शकता. अगदी बारीक बारीक उभ्या फोडी चिरून घ्यायच्या सरबतात घालण्यासाठी. तर आपलं आता सरबत छान थंडगार झालं आहे. तर आपण आता त्यात घालणार आहोत चाट मसाला. चाट मसाला साधारण अर्धा चमचा घालायचा आहे. चाट मसाल्याने खूप छान चव येते सरबताला, खूपच अप्रतिम लागते. आणि त्यात थोडं चवीपुरता मीठ घालणार आहोत. म्हणजे बघा, सरबतात आंबट, गोड आणि खारट आणि थोडासा आल्यामुळे तिखटपणा पण आला आहे. अशी छान चव झाली आहे सरबत, बघा खूप सुंदर झालं आहे.
तर आपण आता सर्व करायला घेऊया. मी प्रथम हॉटेलमध्ये मिळतं तसं ग्लासाला छान साखर लावून घेतली आहे. त्यात आधी थंडगार पाणी घातलं आहे आणि मस्त आता त्यात सरबत घालणार आहे ग्रीन कलरचं. तर छान मी ग्लास भरून घेतले. दिसायला पण बघा किती सुंदर. आणि हो, त्यात बघा कैरीच्या फोडी घातल्या आहेत तसा क्रंचीपणा यायसाठी. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. सो तुम्ही पण असं करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी 2 ते 3 मिनिटात सरबत तयार होतं.